नमस्कार मंडळी, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय राज्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संकटामध्ये आहे. शेतकऱ्यांचं कर्ज मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त आहे. मागच्या 5 वर्षाच्या तुलनेमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळग्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये संकट आहे. आपण पाहतोय नागपूरला बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन पार पडलं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक तारीख दिली, 30 जून 2026पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी देणार असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले आहेत. परंतु त्याच पार्श्वभूमीवरती काही शेतकऱ्यांना ह्या मागण्या मान्य नाहीत. या ठिकाणी काही शेतकरी या ठिकाणी आपल्या उपोषणाला बसले आहेत. या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा झाला पाहिजे आणि ओला दुष्काळ लागू करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मिळालेले पाहिजे आहेत. या मागणीसाठी एक सामान्य शेतकरी या रस्त्यावरती उपोषणाला बसलेला आहे. आपण पाहतोय हे लोकेशन वसमत तालुका, हिंगोली जिल्हा आणि राज्य सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी शेतकरी बसलेले आहेत. आता आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय मागण्या आहेत प्रमुख आणि काय शेतकऱ्यांच्या भावना आहेत या सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या समोर या. दादा, काय सांगाल एकंदरीत तुम्ही या मागणीसाठी आज उपोषणाचा तुमचा पहिला दिवस आहे. अगोदर तर सरकारने तारीख दिली होती तुम्हाला, डबल उपोषणाला बसण्याची का गरज वाटली?
शासनाने आम्हाला तारीख दिली होती. आपण त्या तारखेच्या संदर्भात जे आंदोलन बच्चूभाऊनं उभं केलं असेल ते आंदोलन मंगेशदादा साबळेने केलं होतं. आमच्या कोरडेवाडीमध्ये राजश्रीताई उमरे त्यांनी केलं होतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या विभागामध्ये जागोजाग शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रतिनिधित्व करत बरेच जण आमरण उपोषणाला बसले होते. त्यातलं कोणतरी नेतृत्व करावं, कोणाच्याही माध्यमातून का असेना शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, या प्रांजळ भावनेनं बच्चूभाऊच्या लढ्याला सगळ्या संघटनांनी पाठबळ दिलं. नागपूरमध्ये बच्चूभाऊ ज्यावेळेस आमरण उपोषणाला बसले होते त्यांच्या 5-6 दिवसाच्या उपोषणानंतर सुद्धा कुणीच दखल शासनाच्या मंडळीने घेतली नव्हती. म्हणून मी सुद्धा आज आमच्या ह्याच गावच्या टावरवर, BSNLच्या टावरवर एक दिवस काढला होता बच्चू निषेध म्हणून शासनाचा. म्हणजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रात जो रोष शेतकऱ्यांचा होता त्याची दखल शासनाने घेतली नाही. मनोजदादासारखा एक व्यक्तिमत्व लढ्यामधलं, आंदोलनामधलं बच्चूभाऊच्या आंदोलनात सामील झालं नागपूरमध्ये कालच्या आंदोलनामध्ये, त्यांनीसुद्धा नंबर 2ची भूमिका घेऊन बच्चूभाऊला नेतृत्व मान्य केलं आणि शेतकरी प्रश्नावर आग्रह धरला होता की शासनाच्याच काही लोकप्रतिनिधींना बच्चूभाऊजवळ आलं पाहिजे, शासनाच्या मंत्री महोदयानं, सचिवानं असेल मंत्रिमंडळातल्या तिथं आलं पाहिजे होतं. ही मांडणी मनोजदादांनीही मांडली होती, पण योगायोग राजकीय भूमिका म्हणून म्हणा काय म्हणा, बच्चूभाऊ शासनासोबत तिथली आंदोलन स्थळ सोडून गेले आणि त्यांनी 30 जून 2026 येत आहे ती तारीख मान्य केली. ती तारीख त्या दिवशीच्या जवळपास 7 ते 8 महिन्याच्या कार्यकाळाची होती. म्हणजे इतक्या उशिराचा कार्यकाळ आंदोलनकर्त्यांनी कसा मान्य केला तोही प्रश्न संशयास्पद आहे. आम्ही तिथेही सुद्धा ही भूमिका ठेवली होती की बच्चूभाऊ 8 महिन्याचा कालावधी आपण त्यांना देत आहोत, पण तुम्ही स्पष्टता काय, त्यांनी लेखी काय घेतलं का? तर काल परवाच आपण बघत असाल आपल्याच मीडियाच्या माध्यमातून बच्चूभाऊ चॅनलवर म्हणत आहेत की 30 जूनला जर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही तर आम्ही रेल्वे चालू देणार नाहीत. म्हणजे 8-8 महिने सुद्धा अशाश्वत आंदोलन थांबलं का? शाश्वती कसलीही न घेता, कसलेही अधिकृत, म्हणजे तुमच्या स्टेटमेंटमध्ये हे सगळं आलं की शासनाचा आम्ही हक्काचं किंवा अधिकृत असं काहीच घेतलेलं नाही, शासन देईल ते आम्ही घ्यायचं ठरवलंय का? 31 त्यावेळेस पळवापळवीचे उडवाउडीचे उत्तरं काय आलेत की 30 मार्च हे आर्थिक वर्ष असतं आणि त्याच्यामुळे 30 मार्च हा विषय संपल्याशिवाय हे विषय होऊ शकत नाही. मग 30 मार्च नंतर 30 जून येते का? 1 एप्रिल ही वेगळी तारखेवाईजमध्ये येते. शासनाची जर भावना प्रांजळ असती, शासनाच्या मनात जर शेतकऱ्याला कर्जमाफी करायचीच असती तर 31 मार्चची डेडलाईन जो आहे त्या नियमानुसार दुसरा दिवस हा एप्रिलचा येतो आणि तारीख 1 निश्चित झाली असती कायद्यावर बोट ठेवायचं झालं तर. त्याच्याही पुढे तुम्ही 3 महिने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता आणि पेरणीच्या दिवसामध्ये शेतकरी आंदोलन करणार आहे का? हे आम्हाला मान्य नाही. म्हणून आताच्याच चालू आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्याला आता या बॅनरवर जे विषय आले सगळे रीतसर त्यामध्ये लिहिलेले आहेत, त्यावर जास्त भाष्य मी करणार नाही. आम्हाला सरसगट आणि तात्काळ ही कर्जमाफी झाली पाहिजे, ती न्याय आहे. आणि आसमानी संकट पडलेला असताना सुद्धा हे सुलतानी धोरण शेतकऱ्याचा जीव घेत आहेत. तुम्ही किती शेतकऱ्याच्या अजून आत्महत्या बघणार आहेत, हे आम्हाला मान्य नाही. म्हणून मी माझ्या स्तरावर माझ्या परीनं जे घडल ते करण्याचा प्रयत्न करत आहे.
बरं, सरकारने 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं, परंतु त्या पॅकेजमधून शेतकऱ्यांना पैसे मिळाले का, काय वाटतंय? आणि तुम्ही ही जी 50,000 रुपयाची मागणी लावून धरलेली आहे ही मागणी पूर्ण होईल का?
त्या 31,000चा अंदाज शासनानं कसा लावलाय त्याचं त्याला माहीत. जा गावगाव बघा ना तुम्ही आकडेवारी, बँकेत जा, काय शेतकऱ्याच्या खात्यावर किती पडले ते विचारा. हे विषय नीतिमत्तेला धरूनच नाही. 50,000 रुपये हा न्याय मागणी आहे शेतकऱ्याची, ते का भीक मागणं झालं आहे? कुठल्याही धंदा तुम्ही जर बघितला उद्योगपत्याचा असेल नाही तर सामान्य असेल, एक जे देशात चाललंय जर आटबट्ट्यामध्ये गेलं तर सरसगट म्हणजे राईट ऑफच्या कायद्या नावाखाली, म्हणजे शब्द छल आहे फक्त, राईट ऑफच्या नावाखाली हजारो कोटी लाखो कोटी रुपये कंपन्याचे माफ व्हायलेत आणि शेतकऱ्याच्या वाट्याला येतेच किती हो, प्रति व्यक्ती 15-20 हजार 50 हजाराच्या वरी शेतकरी जात नाही आणि एकाच कंपनी मालकाला हजारो लाखो कोटीचे करमाफी मिळते. त्याला फक्त कायदेशीर प्रक्रियेत थोडं स्वच्छ भाषेत लिहिल्या जाते राईट ऑफ, म्हणजे ती माफी ठरत नाही त्यांना, तो म्हणजे वेगळ्या पद्धतीनं शासन मूठ देत आहे, भरपूर देत आहे आणि इथं राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याच्या वाट्याला ही परिस्थिती येते.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या नेहमीच विरोधामध्ये बोलत असतात, तुम्ही बघितलं असेल, आणि काही सरकारचे मंत्री सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरोधात बोलत असतात. मग यावरून काय वाटतं, तुम्ही आता हे उपोषण करतात, सरकार तर कर्जमाफी देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही असं वाटतंय का तुम्हाला?
आम्ही मायबाप सरकारला म्हणतो, मग तो कोणत्या पक्षातून आलं आणि कोणत्या याच्याशी काही देणं घेणं नाही. राज्याचं पालकत्व मुख्यमंत्री करतो, देशाचं पालकत्व प्रधानमंत्री करतो. शेतकरी म्हणून मी प्रश्न मुख्यमंत्र्याला विचारायलो, मग त्याने कोणाला मंत्रिमंडळात कोणाला घेतलं आणि कोणाला त्यांचे नावंसुद्धा आम्हाला घ्यायचे नाहीत. धोरणात्मक निर्णय मुख्यमंत्री घेत असतो आणि त्याने ते घ्यायला पाहिजे. जे आश्वासन मुख्यमंत्र्यांना नागपूरच्या शेतकरी आंदोलनातल्या नेत्याला बोलून दिलेले आहे ते त्यांना आता कृतीतून उतरावं. आम्हाला 30 जून ही तारीख मान्य नाही. लेखी स्वरूपात, अधिकृत स्वरूपात आणि रीतसर अधिकृत लिहिलेलं आमच्या हातात मिळाल्याशिवाय मी तरी उठणार नाही.
कृषी मंत्री दत्तात्रय भरणे तर म्हणत की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, तरी देखील तुम्ही आंदोलन करतायत.
बोलण्यावर होतंय काय, हे बोलतच आले ना. अधिकृत हातात लेखी मिळाल्याशिवाय आम्ही काहीच म्हणजे हे रोल आता निश्चित झालेला आहे. माझं हे पहिलं उपोषण नाही, वेगवेगळ्या मुद्द्यावर मी बसलेलो आहे, पण शेतकरी प्रश्नावर हे माझं पहिलं ठरायलं आहे. बघून घेता येईल. मी पूर्ण म्हणजे कुठला तरी टोकाचा निर्णय झाल्याशिवाय उठणार नाही.
निर्णय आता जर नाही झाला तर तुम्ही असंच बसणार?
हेच राहणार, विषयच नाही.
तुम्हाला वाटतंय का निर्णय होईल?
माहीत नाही, पण मी बसणार एवढं मला माहीत आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय एक सामान्य शेतकरी रस्त्यावरती उपोषणाला बसला आहे आणि या उपोषणाची एकच मागणी आहे, शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना ओला दुष्काळ लागू झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना किमान हेक्टरी मिळाली उपोषण करते. या राज्य सरकारने लवकरात लवकर या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांची तात्काळ सरसकट माफी करावी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावी सर्व असतील उपोषणकर्त्यांची मागणी आहे. कॅमेरा पर्सनचा मी ज्ञानेश्वर सवणकर, हिंगोली.